कबनूरमधील थकीत घरफाळा व पाणीपट्टी वसुलीसाठी कबनूर ग्रामपंचायतीच्या वतीनं धडक मोहीम राबवली जात असून जास्त रकमेच्या मिळकतदारांच्या मिळकतीचं सील करणे, थकीत पाणीपट्टी मिळकतदाराचा नळ पाणीपुरवठा कनेक्शन बंद करणे यासारखी मोहीम गेले 2 दिवस जोरात सुरू असून रात्री उशिरापर्यंत ही मोहीम राबवण्यात आल्याचं दिसून येत होतं. ग्रामपंचायतीच्या वतीनं थकीत मोठ्या रकमेचा घरफाळा असलेले कारखानदार, हॉटेल्स, विविध व्यावसायिक तसेच निवासी यांना ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीनं प्रत्यक्ष जागेवर जाऊन घरफाळा वसुली मोहीम राबवली जाते. बुधवारी संध्याकाळी एका मोठ्या नामवंत हॉटेलचा मोठ्या रकमेचा घरफाळा थकीत असल्यानं ग्रामपंचायत पदाधिकारी त्या ठिकाणी पोहोचले. थकीत घरफाळा भरा, अन्यथा हॉटेलवर कारवाई करण्यात येईल असं सांगितलं. तेव्हा हॉटेल मालकानं आपण घरफाळा भरलेला आहे, त्याच्या पावत्या उद्या सकाळी ग्रामपंचायतीमध्ये सादर करतो असं सांगितल्यानं कारवाई तात्पुरती स्थगित करण्यात आली. या थकीत घरफाळा वसुली मोहिमेत सरपंच सुलोचना कट्टी, उपसरपंच सुधीर लिगाडे, ग्रामविकास अधिकारी संजय बर्डे, ग्रामपंचायत सदस्य समीर जमादार, सुनील कडप्पा व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.
आज कबनूर ग्रामपंचायतकडनं घरफाळा वसुलीसाठी मोठ्या प्रमाणावर कॅम्प आयोजित केलेले आहेत. तत्पूर्वी लोक अदालतमध्ये देखील घातलेलं आहे. त्या अनुषंगाने वसुली झालेली आहे. तथापि काही बरेचसे लोक असे आहेत की त्यांचे 1 लाखाच्या वर 50,000, 1.5 लाख असे जर थकबाकी असल्याने आम्ही प्रत्यक्षात त्या ठिकाणी जाऊन सदरचे दुकान, हॉटेल आणि कारखाने हे सील करण्याचं सुरू आहे. आत्ता आम्ही हॉटेल सिग्नेचर येथे आलेलो आहे. यांचा फाळा 1.5 लाख, 2 लाख रुपये आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही यापूर्वी भरलेलं आहे. भरलेलं असेल तर म्हटलं पावत्या घेऊन या, पावत्या भरलेल्या असेल तर तुमचं फाळा कमी करून देतो. तर उद्या दुपारी 11 वाजेपर्यंत स्टेटमेंट आणून देतो म्हटले, पावत्या आणून देतो. त्या अनुषंगाने त्यांचा खरोखर भरलेला असेल तर फाळा कमी करून देऊया, नसेल भरलेलं जर नसलेस तर उद्या हॉटेल आणि सील करणार. यांच्याबरोबर अनेक थकबाकीदार आहेत, त्यांच्या पण थकबाक्या 25,000, 50,000, 30,000 ते 1 लाखापर्यंत असे आहेत. त्यांनी देखील तत्वर घरफाळा हा भरण्यात यावा, अन्यथा त्यांचेसुद्धा दुकान, गाळे, हॉटेल जे काही असतील ते सील ग्रामपंचायतकडनं करण्यात येतील.